Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण practice set six point three सुरू करतो आहोत. सो स्टुडंट, हा आहे तुमचा फोर्थ नंबरचा क्वेश्चन. काय आहे फोर्थ नंबरचा question? In triangle L M N, L M is equal to seven point two centimetre, M angle M is equal to one hundred and five degree, M N is equal to six point four centimetre. Then draw triangle L M N and construct its circumcircle. म्हणजे तुम्हाला ट्रायंगल एल एम एन पण काढायचं आहे आणि त्याचं सरकम सर्कल पण काय करायचं आहे, इथे कन्स्ट्रक्ट करायचं आहे. मग सगळ्यात पहिले काय करावं लागणार आहे आपल्याला, इथे रफ डायग्राम किंवा रफ फिगर इथे ड्रॉ करावी लागणार आहे. मग आपण काय करूया, एक जो ट्रायंगल आहे तुमचा, आता सगळ्यात पहिले ट्रायंगल कसा कन्स्ट्रक्ट करणार बघा, जे मेजरमेंट दिलेलं आहे, पहिले अँगल वन हंड्रेड अँड फायचा काढणार आहे, हं, म्हणजे तो एम अँगल इथे आला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने एम, मग एम एन इथे खाली काढावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला इथे एक ट्रायंगल काढला आहे अशा पद्धतीने, एक असा. मी असा का काढला माहिती का तुम्हाला, कारण तो अँगल वन हंड्रेड अँड फायचा आहे, म्हणजे तो ऑब्ट्यूस अँगल आहे. हं, आणि ही तुमची रफ डायग्रॅम आहे, रफ फाय फिगर म्हणा किंवा रफ डायग्रॅम म्हणा. हा एकशे पाच डिग्रीचा अँगल आहे, म्हणून मी ट्रायंगल अशा पद्धतीने काढला. मग हा जर तुमचा यम आहे, म्हणजे ही तुमची लाईन कोणती येणार आहे, ऑबियसली ही तुमची लाईन एन येणार आहे, यम एन. ही काय येणार आहे, ऑबियसली एल येणार आहे. मग आता मेजरमेंट तुम्ही लिहू शकता. एम एन किती दिलेलं आहे, M N six point four centimetre दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा मला तुमचं एल एम किती दिलेलं आहे, एल एम दिलेलं आहे तुमचं सेवन पॉईंट टू सेंटीमीटर दिलेलं आहे. ठीक आहे. मग आता याचे काय करणार तुम्ही, परपेंडिक्युलर बायसेक्टर ड्रॉ करणार. परपेंडिक्युलर बायसेक्टर म्हणजे याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन इकडे आपण अशा पद्धतीने एक आर्क काढणार आहोत. त्याच्यानंतर ह्या पण लाईनच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन याचं पण काय करणार आहे आपण, अशा पद्धतीने एक परपेंडिक्युलर बायसेक्टर याचा पण ड्रॉ करणार. पण हा ऑब्ट्यूस अँगल असल्यामुळे लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट, हा ऑब्ट्यूस अँगल असल्यामुळे इथे नाईंटी डिग्री, इथे नाईंटी डिग्री, याचा जो सरकम सेंटरचा जो पॉईंट आहे तो आलेला आहे आपल्या त्रिकोणाच्या बाहेर. आणि मग हे डिस्टन्स घेऊन हे सी एवढं डिस्टन्स इथलं इथून ते इथपर्यंत किंवा इथून ते इथपर्यंत डिस्टन्स घेऊन आपण काय काढणार आहोत, या तीनही तुमचे जे पॉईंट आहे या तीनही तुमच्या व्हर्टायसेसमधून जाणारा काय करणार आहे, अशा पद्धतीने एक सर्कल काढणार आहे आणि त्याला तुम्ही सरकम सेंटर म्हणणार आहात. ठीक आहे. मग तुम्ही सरकम सेंटरच्या बाबतीत आणि ह्याच्या गोष् याच्या बाबतीत लक्षात ठेवायचं आहे की जो सरकम सेंटर आहे वेगवेगळ्या ट्रायंगलचा वेगवेगळ्या ठिकाणी असतो. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही नोट डाऊन करा, जेव्हा ॲक्यूट अँगलचा तुम्ही सरकम सेंटर काढणार आहे त्याचा जो पॉईंट आहे सेंट्रल पॉईंट तो काय येणार आहे, ट्रायंगलच्या इनसाइड येणार आहे. तोच तुमचा जर ऑब्ट्यूस अँगल आहे की जो आता आपण काढणार आहोत त्या ऑब्ट्यूस अँगलचं जे सरकम सेंटर आहे त्याचा पॉईंट कुठे आला, सरकम याच्या ट्रायंगलच्या काय झाला, आउटसाईडला, त्रिकोणाच्या बाहेर आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा जर राईट अँगल ट्रायंगल असेल म्हणजे तुमचा काटकोन त्रिकोण असेल, त्या काटकोन त्रिकोणाचा जो सरकम सेंटर काढल्यानंतर त्याचा जो पॉईंट आहे तो कशा येणार आहे, मिड पॉईंट ऑफ हायपोटनस. हे लिहून घ्या, मिड पॉईंट ऑफ हायपोटनस. हायपोटनसच्या तुमच्या मिड पॉईंटवरती त्याचा जो सेंट्रल पॉईंट आहे, mid point of its hypotenuse, circum centre, त्याचा जो सरकम सेंटर आहे तो मिड पॉईंटच्या हायपोटनसवर येणार आहे. लक्षात राहील. ॲक्यूट अँगल म्हणजे नव्वद अंशाच्या कधी आत असेल तर तो आतमध्ये येईल, त्रिकोणाच्या ऑब्ट्यूस अँगल म्हणजे नव्वदच्या पुढे असेल तर तो आउटसाईड येईल, आणि राईट अँगल असेल म्हणजे नाईंटी डिग्री असेल तर मिड पॉईंट ऑफ हायपोटनसवरती त्याचा सरकम सेंटर हा येणार आहे. Clear everyone? आता आपण ड्रॉ करणार आहोत फायनली हे आपलं सरकम सेंटर. मग याच्यासाठी आपल्याला एम एन काढावं लागणार आहे सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर. चला सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर आपण आता मेजर करून घेऊया. सिक्स आणि त्याच्या पुढे फोर लाईन्स, हे सिक्स आणि ह्या तुझ्या त्याच्या पुढे फोर लाईन्स डॉट करून घेऊ पाहिजे तर इथे. हे सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर मी जे आहे ते एक्झॅक्ट मोजून इथे घेतलेलं आहे. नाव काय देणार, एम एन. ठीक आहे, एम एन नाव दिल्यानंतर काय करणार, हा वन हंड्रेड अँड फाय डिग्रीचा मी प्रोटॅक्टरच्या साह्याने काय करणार आहे, मोजून घेणार आहे वन हंड्रेड अँड फाय डिग्रीचा. मग इथे तुमचं प्रोटॅक्टर ठेवलं, ठेवल्यानंतर किती हंड्रेड अँड फाय ना, हा हा तुमचा हंड्रेड झाला, जे zero twenty fifty sixty ninety, हं, हा तुमचा हंड्रेड झाला. हंड्रेडवरती मी डॉट केला, हंड्रेडवरती डॉट केल्यानंतर काय केलं, ही जी लाईन आहे ती अशा पद्धतीने पुढे वाढून घेतलेली आहे. ठीक आहे, त्याला नाव दिलं हंड्रेड अँड फाय डिग्री. त्यानंतर पुढे काय करायचं, हा सेवन पॉईंट टू सेंटीमीटरचा आपल्याला काय करायचं आहे, काढून घ्यायचं आहे. Seven point two centimetre distance काय करावं लागणार आहे त्याच्यासाठी आपल्याला या स्केलमध्ये घ्यावं लागणार आहे. हे तुमचं सेवन, हे झालं सेवन, त्याच्या पुढे टू लाईन्स, हे झालं तुमचं seven point two centimetre distance. जर एखाद्याला हे मेजर करता येत नसेल तर स्केलच्या साहाय्याने सेवन पॉईंट टू सेंटीमीटरची लाईन काढून घ्या आणि त्याच्यानुसार काढा. हे ठेवलं, इथं ठेवून इकडे परत आर्क काढला. आर्क काढल्यानंतर हे डिस्टन्स किती झालं, seven point two centimetre distance. याला नाव काय दिलं तुम्ही, एल नाव दिलं आणि हा आणि ही लाईन जॉईन केली, जॉईन केली, झाला आपला ट्रायंगल इथे तयार झालेला आहे. ठीक आहे, आता ट्रायंगल तयार झाल्यानंतर पुढे आपल्याला सरकम सेंटर काढण्यासाठी काय काढावं लागतं, आपल्याला सरकम सेंटर काढायचं असेल तर परपॅन्डिक्युलर बायसेक्टर, परपॅन्डिक्युलर म्हणजे लंब काढावं लागणार आहे. मग आपण काय करूया, याच्या ग्रेटर दॅन हाफ डिस्टन्स घेऊया. घेतलं, इथं ठेवलं, इकडे एक आर्क काढला, इकडे एक आर्क काढला. Once again here is one more arc and here is one more arc. आणि ते जे आहे ते आपण स्केलच्या साहाय्याने काय करणार आहे, जॉईन करणार आहे.
केलं, स्केलच्या साहाय्याने जॉईन केले, म्हणजे हा परपॅन्डिक्युलर म्हणजे इथे नाईंटी डिग्रीचा अँगल तयार झाला. मग याला नाव दिलं समजा ए नाव दिलं. ठीक आहे, याचा पण आपण काय करणार, परपॅन्डिक्युलर बायसेक्टर. आता परपॅन्डिक्युलर बायसेक्टर काढायचं म्हणजे काय करायचं, निम्म्यापेक्षा जास्त, म्हणजे याच्या पण काय करावं लागणार तुम्हाला, ग्रेटर दॅन हाफ डिस्टन्स जे आहे ते अशा पद्धतीने घ्यावं लागणार आहे. हे बघा, हे निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे ग्रेटर दॅन हाफ. इथं ठेवला आर्क, इथं ठेवला आर्क, परत इथे ठेवला आर्क आणि इथे ठेवून पण आर्क, आणि हे जॉईन करा. पॉईंट पाहून घ्या. बघा आता याचा जो पॉईंट आहे बरोबर आला की नाही त्रिकोणाच्या बाहेर सरकम सेंटरचा, हं, कारण हा ऑब्ट्यूस अँगल आहे म्हणून सी काय आला तुमचा त्रिकोणाच्या बाहेर आला. इथे बघा नाईंटी डिग्रीचा अँगल तयार झाला, त्याला बी नाव दिलं. हं? आणि इथे इथपासून आता आपण कुठलंही डिस्टन्स घेऊन सरकम सेंटर इथे काढू शकतो. समजा मी आता हे आणि हे डिस्टन्स घेतलं, हं, हे आणि हे डिस्टन्स, हं, इथे तुम्ही डॉट डॉटनी काढलं तरी चालेल, नाही काढलं तरी काही प्रॉब्लेम हो येणार नाही. हे डिस्टन्स घेऊन तुम्ही काय करायचं, सरकम सेंटर काढायचं आहे. मग आता बघा काय केलं मी, हे एवढं डिस्टन्स घेतलं आणि याच्यातून जाणारा काय होणार माझा सरकम सेंटर, बरोबर ते Circle त्याच्यातून जाईल बघा. ठीक आहे, अशा पद्धतीने हे जे आहे हं सरकम सेंटर आपण अशा पद्धतीने ते काढलेलं आहे. आणि काय झालेलं आहे, हे तीनही जे व्हर्टायसेस आहे एल एम एन याला काय केलेलं आहे, ह्या सरकम सेंटरने इथे टच केलेलं आहे, म्हणून याला सरकम सेंटर, सर्कलचं सरकम सेंटर म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा हंड्रेड अँड फाय म्हणजे ऑब्ट्यूस अँगल असल्यामुळे या सरकम सेंटरचा जो सी आहे, पॉईंट सी सरकम सेंटरचा, तो काय आलेला आहे, त्रिकोणाच्या बाहेर आलेला आहे. ठीक आहे, आणि हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, ॲक् ॲक्यूट अँगल असणार तर इनसाईडच येणार, ऑब्ट्यूजचा आउटसाईड आता आलेलाच आहे आपला, आणि राईट अँगलचा तुमचा मिड पॉईंटला येणार आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर फोरही झालेला आहे. आता राहिलेला आपला लास्ट क्वेश्चन, क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, काय म्हणतात, construct triangle D E F such that D E is equal to E F is equal to six centimetre. म्हणजे डी ई आणि ई एफचं मेजरमेंट तुम्हाला सेम झालेलं आहे सिक्स सेंटीमीटर, आणि angle F is equal to forty five, angle F हा फोर्टी फाय दिलेला आहे. आणि मग आपल्याला कन्स्ट्रक्ट ट्रायंगल करायचं आणि सरकम Circle त्याचं फाइंड करायचं आहे. मग आता प्रश्न कुठल्या प्रकारचा आहे जरा समजून घ्या. म्हणजे आता इथे forty five degree forty five degree आहे, याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. आणि दोघंही ट्रायंगल जे आहे त्या ट्रायंगलचे सिक्स सेंटीमीटर हे डिस्टन्स काय आहे तुमचं सेम आहे. आता मी डायरेक्ट हा ट्रायंगल तुम्हाला इथे रफ डायग्राम आहे बरं का, पहिले समजावून देते रफ डायग्राम कशी काढायची. आता तुम्ही म्हणाल टीचर नाईंटी डिग्रीचा का काढला, कारण की फोर्टी फाय फोर्टी वर हा फोर्टी फाय आहे, मग हा फोर्टी फाय तर हा पण काय असणार आहे फोर्टी फाय असणार आहे. का? कारण त्यांनी आपल्याला देताना काय दिलेलं आहे? D E F, D E F दिलेला आहे. त्यांनी दिला हा सिक्स सेंटीमीटर आहे, मग हा पण सिक्स सेंटीमीटर आहे, म्हणजे दोन्ही बाजू काय आहे सारख्या. आणि हा अँगल त्यांनी फॉर्टी फाय दिलेला आहे, मग हा फॉर्टी फाय आहे एफ अँगल, मग हा पण काय नाही तुम्हाला फॉर्टी फाय. मग फोर्टी फाय फोर्टी फाय काय झाला नाईंटी डिग्री. मग वन एटी डिग्री येण्यासाठी हा किती असणार आहे तुमचा नाईंटी डिग्री असणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने हा forty five forty five ninety डिग्रीचा तुमचा ट्रायंगल आहे. मग याचा काय करणार तुम्ही अँगल बायसेक्टर, हं सॉरी परपॅन्डिक्युलर बायसेक्टर ड्रॉ करणार आहे. ह्या लाईनच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेणार, अशा पद्धतीने परपॅन्डिक्युलर बायसेक्टर काढणार इथे. त्याच्यानंतर अजून ही जी लाईन आहे याच्या पण काय करणार निम्म्यापेक्षा जास्त अंतर देणार घेणार आणि याचा पण परपॅन्डिक्युलर बायसेक्टर काढणार. हं इथे नाईंटी डिग्री येणार, पण याचा जो सरकम सेंटरचा सी जो आहे तो कुठे येणार आहे बरोबर मला काय सांगितलं होतं ॲक्यूटचा आत येतो, ऑब्ट्यूसचा बाहेर येतो आणि राईट अँगल ट्रायंगलचा बरोबर काय येतो at the mid point of the hypotenuse, हायपोटनसच्या mid पॉईंटवरती येतो. आणि मग इथून काय करणार आपण, इथून एवढं डिस्टन्स किंवा इथून एवढं किंवा इथून एवढं डिस्टन्स घेऊन काय करणार आहोत, या डीमधून जाणारा तुमच्या ईमधून जाणारा काय करणार आहोत अशा पद्धतीने इथे Circle ड्रॉ करणार आहोत. ही तुमची रफ डायग्रॅम आहे, ही काय आहे तुमची रफ डायग्रॅम आहे. आता आपण जाणार आहोत आपल्या ओरिजिनल डायग्रॅमकडे. आता ओरिजिनल डायग्रॅम काढण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला गिवन वगैरे व्यवस्थित लिहून घेणार घ्यावं लागणार आहे. D E is equal to E F असं तुम्ही पेपरमध्ये लिहा. Both are six centimetre, both are six centimetre. Therefore angle F is equal to forty five degree. Therefore angle तुमचा angle D is also forty five degree, though both are the equal किंवा congruent. Therefore angle D E F, D E F काय येणार आहे तुमचा नाईंटी डिग्री. हे तुम्ही व्यवस्थित लिहा आणि मग तुम्ही तुमची डायग्राम ड्रॉ करायला सुरुवात करणार आहात. ठीक आहे, मग आता आपण सगळ्यात पहिले काय करणार, ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करण्यासाठी ई एफ जो आहे तो सिक्स सेंटीमीटर काढून घेणार. सिक्स सेंटीमीटर काढायचं म्हणजे काही अवघड आहे का? नाही. सिक्स सेंटीमीटर जे डिस्टन्स आहे ते स्केलमध्ये इथपासून ते इथपर्यंत हे जे डिस्टन्स आहे ते मोजून घ्या. झालं सिक्स सेंटीमीटर. नाव द्या त्याला ई आणि एफ, ई आणि एफ हे आपण त्याला नाव दिलेलं आहे. आता हा सिक्स सेंटीमीटर आहे, हा पण काय आहे तुमचा सिक्स सेंटीमीटर, हा नाईंटी डिग्री आहे. नाईंटी डिग्रीचा तुम्ही काढू शकतात ना, इथे ठेवून नाईंटी डिग्रीला डॉट करा. ठीक आहे, आणि मग ते स्केलने जोडून घ्या अशा पद्धतीने, म्हणजे पहिला आता मिळून गेला नाईंटी डिग्री. आता हा सिक्स सेंटीमीटर आहे हे मोजून घ्या. आता स्केलमध्ये मोजायची गरज नाही आहे, इथे ठेवा six centimetre. So it is six centimetre, this is six centimetre, this is also six centimetre and its name is D. याला डी नाव दिलं, नंतर हा आणि हा जॉईन केला, दिसतंय तुम्हाला?
हं? हा किती आला? हा मोजून बघितलं तर फोर्टी फाय येणार आहे. हा पण काय येणार आहे? Forty five. तुम्हाला जर तसल्ली करायची असेल तर बघून घ्या. हंड्रेड अँड वन पर्सेंट काय आला? फोर्टी फाय डिग्री. बघा, फोर आणि पुढे पाच मध्य रेषा. हा पण तुमचा किती येणार आहे? Forty five degree. So forty five forty five triangle आपण कन्स्ट्रक्ट केलेला आहे. इथपर्यंत क्लिअर झालं असेल. आता आपण काय करणार आहोत? याचा अँगल बायसेक्टर, या लाईनचा अँगल बायसेक्टर करायचं म्हणजे वेगळं काही करायचं नाही. याच्या ग्रेटर दॅन हाफ डिस्टन्स घ्यायचं, इथे ठेवणार, आर्क काढणार, इथे ठेवून आर्क काढणार. Once again one more arc is here, one more arc is here and we have to join these two points. हे दोनही पॉईंट काय करणार आहोत आपण? अशा पद्धतीने जॉईन करणार आहोत. जॉईन केल्यानंतर हा काय झाला इथे? परपॅन्डिक्युलर. आता आपण काय करणार? ही जी लाईन आहे याचा जसा परपॅन्डिक्युलर ड्रॉ केला तसं ही जी लाईन आहे याचा पण काय करणार? परपॅन्डिक्युलर बायसेक्टर ड्रॉ करणार. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, ग्रेटर दॅन हाफ डिस्टन्स. इथे ठेवा आर्क, इथे ठेवा आर्क, वन मोर, इथे आर्क आणि इथे पण आर्क. बरोबर त्यांचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन काय आला? इथे आलेला आहे. बघा, आपलं जी डायग्राम आहे ती एकदम राईट आलेली आहे. त्यांचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन काय आला इथे? सी. त्याला सी नाव देऊन द्या. हायपोटोनसचं जेव्हा राईट अँगल ट्रायंगल असतो त्याचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन काय येतो? मिड पॉईंट ऑफ the हायपोटोनसला तुमच्या येत असतो. आणि मग सी पासून तुम्ही डिस्टन्स घेणार आहात. सी पासून तुम्ही ई डिस्टन्स घ्या, एफ घ्या किंवा कुठलाही डिस्टन्स घ्या. आपण आपण काय करूया, सी पासून आपण डायरेक्टली इथे अशा पद्धतीने डॉट डॉटने ड्रॉ करून घेऊया. आणि हे आणि सी आणि ई डिस्टन्स घेऊन आपण काय करणार आहे? सरकम Circle फायनली इथे ड्रॉ करणार आहोत. ठीक आहे. डिस्टन्स काय घेतलं मी? इथून एवढं डिस्टन्स घेतलं. बरोबर जातो की नाही बघा, एकदा टच करून पहा. येस, बरोबर जातो आहे. चला काढायचा. बघा बरोबर जातोय. आता इकडे टच करायला पाहिजे फक्त. जर थोडं जात नसेल थोडं ॲडजस्टमेंट करून घ्या. ठीक आहे, बरोबर अशा पद्धतीने काय केलेलं आहे, <clears throat> ह्या तीनही डी, ई आणि एफ याला काय केलेलं आहे, तुमच्या या सरकम सेंटरच्या व्हर्टायसेसला या सर्कलनी इथे टच केलेला आहे. सो अशा पद्धतीने तुमचा practice set six point three इथे संपलेला आहे. चला बघूया आता आपला नेक्स्ट प्रॉब्लेम सेट. आता मी थांबते. Bye everyone.